तीर्थ प्राशुया पंचनदीचे, करू सेवन त्या अंगाऱ्याचे.
तुझ्या दर्शनाची वारी नाही चुकणार मी बारी, तुझ्या दर्शनाची वारी नाही चुकणार मी बारी, संगती येती माझ्या थोरनी लहान. रमलं भक्तीत तुझिया आता हे सार माझं ध्यान.
आवजी सिद्ध महाराज भंडारा महोत्सव 2025. आवजी सिद्ध महाराज भंडारा यात्रा महोत्सवात येणाऱ्या भाविक भक्तांचे सुनगाव नगरीत हार्दिक हार्दिक स्वागत, तसेच महोत्सवाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय आमदार संजय कुटे, जळगाव जामोद मतदारसंघ तथा माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क गजानन सोनटक्के, जळगाव तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 9850709477.